नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मानसी आता आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई बघ ना, तुझ्या फोनवरती 4 मिस कॉल आलेले आहेत, कुणाचे असतील गं? आणि नंबर पण नवीनच दिसतोय. तेव्हा आता लगेच तिची आई म्हणू लागते, अगं मानसी मग फोन करून बघ बरं, मी तोपर्यंत कामं आटपून घेते. मग लगेच मानसी आता त्या हवालदार साहेबांच्या मोबाईलवरती फोन करते. तेव्हा हवालदार साहेब फोन उचलतात. त्यावेळेस मानसी म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि आमच्या मोबाईलवरती का फोन केला होता? तेव्हा आता लगेच हवालदार साहेब म्हणू लागतात, मी का करू तुम्हाला फोन, तुम्ही कोण आहात ते सांगा आधी. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, अहो नाही, खरंच 4 मिस कॉल आले होते हो, म्हणून मी फोन केलाय. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, काय 4 मिस कॉल आणि मी? हा अच्छा अच्छा, म्हणजे तो गुन्हेगार नाही का, त्याने केले होते, हो बरोबर आलं माझ्या लक्षात. तेव्हा आता मानसी म्हणू लागते, काय कोण कोण गुन्हेगार आहे? तेव्हा आता हवालदार साहेब म्हणू लागतात, तो नाही का कोणी तेजस प्रभू का काय नाव आहे त्याचं, तो गुन्हेगार, चोरी केली त्याने. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, काय म्हणजे ते पोलीस स्टेशनमध्ये? तेव्हा लगेच हवालदार साहेब म्हणू लागतात, हो तुम्ही कोण? त्यावेळेस मानसी म्हणू लागते, कुठे आहे ही पोलीस चौकी, असे आता हवालदार साहेबांना विचारू लागते. तर आता फोन बंद होताच मानसी मात्र टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे आता तेजसच्या आईची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा तात्या म्हणत असतात, अगं सुनंदा ऐकून घे, खाऊन घे काहीतरी, किती वेळा सांगितलंय, 2 दिवसापासून अंगात ताप आहे, खाऊन घ्यायला काय झालं तुला? तेव्हा आता लगेच सुनंदा म्हणू लागते, किती वेळा सांगू मी तुम्हाला, माझा तेजस जोपर्यंत घरी येत नाही ना तोपर्यंत मी काहीही खाणार नाही आहे. त्यावेळेस आता तात्या म्हणू लागतात, अगं सुनबाई गेल्या होत्या ना त्याला सोडवायला, मग का दिली नाही त्याने सही, द्यायची ना सही. त्याच वेळेस लगेच आता सुनंदा म्हणू लागते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे तेजसने सही का नाही दिली म्हणून, मग तरी का विचारताय तुम्ही? ही सगळं विश्व जे आहे ना ते कधीही तो गायत्रीला विकू देणार नाही, म्हणून तो सही देत नाही आहे. त्याच वेळेस तात्या म्हणू लागतात, हो का, मग याच घरात त्याने चोरी केली ना, तेव्हा नाही समजलं, चालला होता मोठा सुनबाईचं कर्ज फेडायला, मग केली ना अशी चोरी, नाक कापलं ना आपलं. तेव्हा आता लगेच सुनंदा म्हणू लागते, त्याने हे जे काही केलंय ना त्यामध्ये नक्की काहीतरी चांगलं कारण असेल. त्याच वेळेस आता दिनेश डॉक्टरांना घेऊन येतो. तेव्हा सुनंदा म्हणू लागते, डॉक्टर वगैरे कशाला आणलेत? मग लगेच दिनेश म्हणू लागतो, अगं आई 2 दिवसापासून तू काही खाल्लं नाही, तुझी तब्येत किती बिघडली बरं, बघा चला बरं डॉक्टर साहेब, बघा तिला नेमकं झालंय तरी काय. आता लगेच तात्या आणि राधा सुनंदाला तिथे सोफ्यावरती झोपवतात. आता सुनंदा नाही म्हणत असते चेकअप करण्यासाठी, पण तात्या म्हणू लागतात, तुझं कोणीही काही ऐकणार नाही आहे, गुपचूप पडून राहते. आता डॉक्टर साहेब तिचा चेकअप करू लागतात. आता मात्र सुनंदाची तब्येत खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस आतमधून रूममधून छाया आणि गायत्रीही बाहेर आलेले असतात. तेव्हा आता डॉक्टर साहेब दिनेशला म्हणू लागतात, त्यांना ना खूपच विटनेस पण आलेला आहे, मी औषधं लिहून देतो. हो, पण ही औषधं जेवण केल्यानंतरच द्यायची म्हणजे त्यांना बरं वाटेल, असे म्हणून डॉक्टर साहेब आता एक चिठ्ठी लिहून दिनेशच्या हातात देतात. तेव्हा आता दिनेश म्हणू लागतो, चला मी सोडतो तुम्हाला. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणू लागतात, नाही काही गरज नाही, मी जातो, असे म्हणून आता ते निघून जातात. तेव्हा लगेच आता गायत्री येते आणि पटकन दिनेशच्या हातातील ती मेडिकलची चिठ्ठी ओढून घेते. आता मात्र लगेच गायत्री दिनेशला म्हणू लागते, अरे बापरे, डॉक्टरांना बोलवलं होतं, एवढी औषधं लिहून दिली, वा वा वा, आता कोण आणणार ही औषधं, पैसे कोण देणार या औषधांचे? आता लगेच दिनेश म्हणू लागतो, गायत्री तू. तेव्हा गायत्री म्हणू लागते, मी देणार ना, मग कुणाला विचारून डॉक्टरला बोलावलं तुम्ही, कुणाला विचारून? तेव्हा लगेच दिनेश म्हणू लागतो, अगं तू बघते ना आईची तब्येत खूप बिघडली म्हणून बोलावलं होतं मी डॉक्टरांना. मग लगेच गायत्री म्हणू लागते, हे बघ दिनेश, आधीच तात्यांच्या औषधांना खूप पैसा चालला आहे, त्यामुळे आणखीन पैसा आता मी घालवणार नाही. आणि तसंही सासूबाई काहीही माझी चूक नसताना हाताने बिना जेवायचं बसल्या आहेत. सगळी चूक कुणाची होती तात्या, विचारा बरं सगळ्यांना, सगळी चूक कुणाची होती? त्याच वेळेस आता तिथे राजू बसलेला असतो. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, राजू इकडे, चूक कुणाची होती सांग बरं. आता मात्र राजू लगेच आपल्या खिशात हात घालू लागतो. मग लगेच गायत्री छायाला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, छाया. छाया लगेच आता 50 रुपयाची नोट गायत्रीच्या हातात देते. आता लगेच गायत्री ती राजूसमोर धरते आणि म्हणू लागते, चूक कुणाची आहे? तेव्हा राजू म्हणू लागतो, चूक नंबर 1, खरंच तेजसनेच घरात चोरी केली हो की नाही, म्हणूनच तो जेलमध्ये गेलेला आहे. आता मात्र लगेच गायत्री हसू लागते. राजू तिथून निघून जातो. दिनेश तात्या यांना गायत्रीचा खूपच राग येतो. तेव्हा गायत्री म्हणू लागते, बघा आता तात्या, चूक तेजसनी केली आणि मग शिक्षा या का घेतायत, कशाला बिना जेवायचं थांबतायत? त्यानंतर इकडे जेलमध्ये आता मानसी तेजसला भेटण्यासाठी आलेली असते. आता तेजस तिथे जेलमध्ये बसलेला असतो. त्याच वेळेस हवालदार साहेब येतात आणि म्हणू लागतात, ए तुला भेटायला कोणीतरी आले बरं का. आता मात्र तेजस पाठीमागे वळून बघतच नाही. त्याच वेळेस मानसी आलेली असते. तेव्हा लगेच मानसीला बघताच तेजस डोळे चोळू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, पुन्हा भास होतोय का मला? नाही नाही, आता मी बघणारच नाही आहे तिकडे, किती भास होत आहेत मला. मग लगेच आता मानसी तेजस जवळ येते आणि म्हणू लागते, अहो राष्ट्रहित, अहो राष्ट्रहित. आता मात्र लगेच तेजस उठून उभे राहतो आणि म्हणू लागतो, मिस लकी जाम तुम्ही इकडे? तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, खरंच.
त्या दिवशी हॉस्पिटलमधून नंतर तुम्ही कुठे गेला आम्हाला काही कळलंच नाही. जेव्हा हवालदार साहेबांच्या मोबाईलवरून फोन आले ना तेव्हा समजलं की तुम्ही इकडे आहात, म्हणून मी आता इकडे आले. तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, मिस लकी जॅम प्लीज तुम्ही काहीही बोलू नका आता, असे म्हणून हात जोडू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच माझी चूक आहे, मला मान्य आहे. आता तुम्हाला सत्य कळाल्यानंतर तुम्हाला माझा खूप राग येत असेल, पण मी माझी चूक मान्य केली हो. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, हेच आहे तुमचं हे राष्ट्रहिताचं काम. खरं तर माफी आम्ही मागायला हवी होती, कारण तुम्ही हे सगळं आमच्यासाठी केलं ना, आमच्यासाठी, माझ्या लग्नासाठी तुम्ही तुमच्या घरात चोरी म्हणजे तुमच्याच घरातून पैसे आणले ना. मग मला माहिती आहे ना, हेच काम आहे तुमचं राष्ट्रहिताचं, दुसऱ्यांना कधीही अडचणीत न येऊ देणे, दुसऱ्यांचा हिताचा विचार करणे, नेहमी दुसऱ्यांना आनंदी ठेवणे, त्यासाठी स्वतःला त्रास करून गेले, मला माहिती आहे ना. ते पैसे तुम्ही तुमच्या घरातून आणून माझ्या बाबांना देणार होता ना, पण माझ्या बाबांनी तुमच्याकडनं ते पैसे घेतले नाही. मग तुम्ही ते पैसे नंदू काकांकडे ठेवले ना. हो, मला माझ्या बाबांनी सगळं सांगितलं आहे. तेव्हा आता लगेच तेजस म्हणू लागतो, अहो मिस लकी जॅम, मी म्हणालो ना सगळी चूक माझी आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका बरं. तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आहे हो खरंच, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात चोरी करावी लागली, तुमच्या घरातील लोकांच्या नजरेत तुम्ही पडलात, तरीही आम्हाला एका शब्दानेही बोलला नाहीत. त्यामुळे तुम्ही जी शिक्षा भोगताय ना ती तुम्ही काहीही चूक केलेली नसताना भोगताय, त्यामुळे मी आता हे होऊ देणार नाही, असं इथं तुम्हाला बघवत नाही आहे हो, असे म्हणून आता लगेच मानसी इकडे इन्स्पेक्टर साहेबांकडे निघते. तेव्हा आता तेजस म्हणू लागतो, मिस लकी जॅम थांबा. पण मात्र मानसी काही ऐकत नाही. तर इकडे घरी गायत्री दिनेशला म्हणत असते, दिनेश तू तर म्हणत होता की मी आता तेजसला समजावतो, समजावलं तुझ्या भावाला, ऐकलं का त्याने, का केलं त्याने असं, का घरात चोरी केली? तेव्हा दिनेश म्हणू लागतो, अगं कदाचित कर्ज फेडायचं म्हणून बाहेरून कुणाकडून तरी पैसे घेतले असतील, ते द्यायचे असतील म्हणून. तेव्हा आता लगेच गायत्री म्हणू लागते, चूक नंबर 2. आता राधा तूच सांग बरं, तात्यांनी आपल्याला काय शिकवलंय? खोटं कधीही बोलायचं नाही. मग खोटं कोण बोलतंय? तेव्हा आता लगेच राधा म्हणू लागते, तेजस. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, बरोबर. आता चूक नंबर 3. 3 चुका झाल्या म्हटल्यानंतर बातमी तर व्हायलाच पाहिजे, हो की नाही तात्या? असे म्हणून आता गायत्री एक खडू तात्यांच्या हातात देऊ लागते. तात्या मात्र नाही म्हणू लागतात. तेव्हा गायत्री म्हणू लागते, तात्या बातमी लिहा फळ्यावरती, चला. तात्या नकार देत असतात. तेव्हा गायत्री लगेच तिच्या हातात तो मेडिकलचा जो कागद असतो तो चुरगाळू लागते. तेव्हा लगेच आता तात्या पटकन तिच्या हातून तो खडू घेतात आणि फळ्यावरती लिहायला जातात. तेव्हा आता लगेच गायत्री म्हणू लागते, अगं राधा तू काय बघत बसली, रेकॉर्ड करून घे सगळं. अगं स्वातंत्र्यवीर प्रभूंच्या घरातील लेटेस्ट बातमी आहे, मग ब्रेकिंग न्यूज आहे की नाही, सगळीकडे व्हायरल व्हायला हवी ना, चल बरं सगळं रेकॉर्ड कर. तेव्हा आता लगेच गायत्री तात्यांना म्हणू लागते, स्वातंत्र्यवीर सूर्यप्रभूंच्या पंतूने केली घरात लाखोंची लूटमार, हो आणि फासला लोकांना काळीमा, अशी आता बातमी ती फळ्यावरती तात्यांना लिहायला लावती. तात्यांना मात्र खूपच वाईट वाटतं. तर तेजसची आई तर खूपच रडत असते, तिची तब्येत खूप बिघडलेली असते. राधा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र ही बातमी लिहिलेली बघून गायत्री खूपच खुश होते आणि लगेच तो हातातील औषधांचा कागद खाली फेकून देते आणि तिथून निघून जाते. दिनेश पटकन तो कागद उचलून हातात घेतो. आता मात्र छाया लगेच तिच्या पाठोपाठ आतमध्ये जाते आणि गायत्रीला म्हणू लागते, अगं दीदी, तुझ्या सासूची तब्येत खरंच खूप बिघडली या, तिला जर काही झालं तर, मी असं ऐकलंय बरं का, असे लोक जर गेले ना ते भूत बनून आपल्या मागं लागतात हा. तेव्हा आता गायत्री लगेच दिनेशला आवाज देऊ लागते आणि छायाला आपली पर्स आणायला सांगते. आता आपल्या पर्समधून ती 1000 रुपये काढते आणि दिनेशकडे देऊ लागते आणि म्हणू लागते, जा आईंचं औषध घेऊन ये. आता दिनेश लगेच म्हणू लागतो, गायत्री thank you हा. तेव्हा गायत्री म्हणते, हो हो चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता गायत्री छायाला म्हणू लागते, या लोकांचा एवढा पण पुळका नाही येऊ द्यावा लागेल, जरा यांना सोसू द्यावं लागेल. कसं आहे ना, माणूस जेलमध्ये असल्यानंतर काय त्रास होतो ना, हे आपण भोगलंय, आपण दोघींनी हे भोगलंय आणि आता तेच भोग त्यांना भोगू द्यायचे. यांच्यामुळेच आपली आई आज आपल्यापासून दूर आहे, शेवटी ती आपल्याला सोडून गेली फक्त यांच्यामुळे. त्यामुळे त्या तेजसला तर मी बाहेर काढणारच नाही. बघू ही म्हातारी किती दिवस जेवण न करण्याचं नाटक करते, एक ना एक दिवस जेवेलच ना. त्यामुळे माझ्याशिवाय तर त्या तेजसला जेलमधून कोणीही सोडू शकत नाही. तर इकडे मानसी आता इन्स्पेक्टर साहेबांकडे आलेली असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना ती म्हणत असते, खरंच त्यांनी काही चूक नाही केली हो, त्यांनी हे सगळं आमच्यासाठी केलं, खरंच यात त्यांचा कुठलाही स्वार्थ नव्हता. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, जरी स्वार्थ नसला तरी आता त्यांनी चूक कबूल केली, त्यामुळे मी त्यांना सोडू शकत नाही. तेव्हा आता मानसी म्हणू लागते, असं नका करू हो, खरंच राष्ट्रहित आहे, ते नेहमी दुसऱ्यांचाच विचार करतात, नेहमी दुसऱ्यांचं भलं करत असतात, पण स्वतःविषयी ते कधीही खरं सांगणार नाही. ते म्हणणारच नाही की मी ही चोरी कशासाठी केली, कुणासाठी केली, कधीही काहीही सांगणार नाही हो. त्यामुळे प्लीज, आणि त्यांच्या घरच्यांनाही याबद्दल काही माहिती नाही आहे, त्यामुळे त्यांना कोणीही सोडवायला पण येऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते, त्यांना काही जामीन वगैरे मिळेल का?
तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही इथून जा, त्यांची सुटका होणार नाही आहे. तेव्हा आता लगेच मानसी आपल्या बाबांनी दिलेलं ते मंगळसूत्र टेबलवरती ठेवते आणि म्हणू लागते, जामीनवरती हे घ्या आणि सोडा ना त्यांना, त्यांनी काही चूक नाही केली हो, खरंच खूप चांगले आहेत ते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अहो काय करताय तुम्ही, जामीन म्हणून कोणी मंगळसूत्र ठेवतं का, घ्या ते आधी मागं घ्या बरं. तेव्हा मानसी म्हणू लागते, माझ्याकडे एवढंच आहे हो, मी दुसरं काही नाही देऊ शकत, तुम्ही हे घ्या आणि सोडा त्यांना. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अहो मला मान्य आहे त्यांनी हे स्वार्थासाठी नसेल केलं, तुमच्या भल्यासाठी केलं असेल, पण शेवटी चोरी केलीच ना आणि त्यांनी तो गुन्हा कबूल पण केला आहे. तेव्हा आता मानसी म्हणू लागते, अहो ते आहेच तसे, नेहमी दुसऱ्यांचा विचार करणारे, स्वतःचा कधीच विचार करत नाही, म्हणून त्यांनी चूक कबूल केली. हे सगळं त्यांनी माझ्या लग्नासाठी केलं होतं, माझ्या बाबांसाठी, त्यामुळे प्लीज काहीतरी करा ना इन्स्पेक्टर साहेब. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, एक असा काहीतरी कलम आहे जो या असल्या चांगल्या लोकांच्या कामी येतो, त्यामुळे मी त्यांना सोडतोय, पण त्यांना रोज इथे हजेरी लावायला यावं लागेल. तेव्हा मानसी म्हणू लागते, हो रोज येतील ना ते, मी सांगते, मी खात्री देते तुम्हाला त्याची. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हवालदार साहेब यांची नोंद लिहून घ्या, सही घ्या यांची, आणि हो मॅडम तुम्ही हे मंगळसूत्र आधी ठेवून द्या बरं, असं कोणी मंगळसूत्र ठेवतं का जामीनवर? आता लगेच मानसी ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि हवालदार साहेबांकडे सही करण्यात जाते. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, चला इकडे तुमचं नाव लिहा आणि आरोपी बरोबर तुमचं काय नातं आहे ते नातं लिहा. आता मात्र मानसी लगेच आपल्या बाबांचे सगळे क्षण आठवू लागते. कसं हॉस्पिटलमध्ये बाबांनी तेजसच्या हातात तिचा हात दिलेला असतो आणि मग ते मंगळसूत्र देऊन सुखाने संसार करा असं सांगितलेलं असतं. तेव्हा हवालदार साहेब म्हणू लागतात, अहो कसला विचार करताय, द्या पटकन लिहा, सही करा पटकन, काय नातं आहे तुमचं, नातं आहे ना? तेव्हा आता मानसी म्हणू लागते हो. मग लगेच मानसी आता तिथे लिहिते की पत्नी या नात्याने ती तेजसची सुटका करत आहे. आता मानसीने सही करताच तेजसची आता जेलमधून सुटका झालेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे तेजस म्हणू लागतो, मिस लकी जाम तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मानसी रडत असते, मी बोलतो बाबांशी असे आता तेजस म्हणू लागतो. तेव्हा आता लगेच मानसी म्हणू लागते, माझे बाबा या जगात नाही राहिले हो, ते निघून गेले तिथे, आता बाद झालं, तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं आत्तापर्यंत, त्यामुळे आता काही करण्याची गरज नाही असे म्हणून मानसी तिथून निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच ते मानसीचं मंगळसूत्र तेजस हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस लकी जाम थांबा असे म्हणून लगेच तेजस आता मानसीसमोर हात पुढे करतो आणि म्हणू लागतो, तुमच्या बाबांनी शेवटचे शब्द दिलाय ना तो मी पाळणारच, असे म्हणून ते मंगळसूत्र आता तो मानसीच्या हातासमोर धरतो. आता मात्र तेजस मानसीची लग्न कसं निभवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.